बिलकुल बिलकुल. अकोटातलं तर प्रेम आहे, पण आपल्याकडे ग्रामीण क्षेत्र खेडेपाड्यातलं एवढं प्रेम आहे की लोक असे स्वतः बोलावतात किंवा कोणीपर्यंत घ्या. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जय श्रीराम मंडळी सगळे. तर आज आपण चाललो आपल्या अकोटवरून गजानन महाराजच्या विहिरीवर. कोण की आपला स्वराज आला होता, तो म्हणे की दादा आपल्याला आज गजानन महाराजच्या विहिरीवर जाणार आहे. मी म्हटलं काही वांधा नाही, चाललो तू तुझ्या मित्राला घेऊन आला तो. जय श्रीराम. जय श्रीराम स्वराज.
जय श्रीराम.
चला मग आता सरळ इथून किती किलोमीटर येते मग मी आपल्या इथून? 20 किलोमीटर येते मंडळी आपल्या अकोटवरून. तर चला, तरी आता 1 वाजला. त्याला आम्ही पहिले स्टोरी टाकून दिली की आम्ही येणार आहोत म्हणून. बघू आता तिथं कोण भेटते का आपल्याला ओळखीचं. स्वराजी कंटिन्यू करू त्याच्या गोप्रोमध्ये ब्लॉग, आपल्या आयफोनमध्ये चालू आहे, दुसरा गोप्रो तो दर्शाजवळ आहे. तर चला मग, गाडी कुठे गेली? जय श्रीराम. जय श्रीराम. चला दर्शा, चरुला दर्शू अभ्यास करू कर तू. अरे दर्शू अभ्यास आहे की चरुला तू? आने वाले साल को सलाम. तर अशा प्रकारे मंडळी आपण निघालेला सरळ
मित्रांनो, कळायचं का चालू?
श्री गजानन महाराजांची विहीर आहे. तर मंडळी या ठिकाणी आपण पोहोचलेला आहोत आपल्या अकोटवरून. तिथून आता 1 किलोमीटर अंदर जायला लागते आपल्याला. चला मग. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण सध्या फायनली आपल्या श्री संत गजानन महाराजांची विहिरीवर पोहोचलेलो आहोत. चला मग आता मस्तपैकी दर्शन घेऊ. पण तसंही आजचा दिवसही चांगला आहे, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. चला मग, तर अशा प्रकारे आता मी कॅमेरा जो आहे मंडळी दर्शूच्या हातात सोपणार आहे, दर्शू काढणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू आपला. चला नमस्कार.
हा.
चला. अरे बस झालं ना बा. लाईन लाईन ना. हा झाला ना बा. बेटा वीर मागच्या तर वीरच सोडली, ते सगळं घेतलं पण वीरच नाही घेतली. कुठे गेला काय? कुठे गेले सोडून? कासव पा, कासव आहे का ते?
मोठी मोठी आहेत.
गजानन महाराज की जय.
तर अशा प्रकारे मस्त मंडळी आपलं दर्शन झालं चांगल्या प्रकारे. श्री संत गजानन महाराज तिथं घेतलं काही माझं शूट घेतलं रे.
या काकासोबत बोलायचं आहे.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला हे दादा भेटलेले आहेत. कोणत्या गावचे दादा आपण?
नमस्कार. तुरखेड, तुरखेड.
तुरखेडचे आहेत दादा मंडळी. ते तर म्हणले की आमच्या गावात तुम्हाला नक्की एकदा बोलावतो, म्हणजे बिलकुल बिंदास बोला.
गुढीपाडवाच्या यात्रेत बोलावतो आम्ही.
गुढीपाडव्याच्या यात्रेत.
चालते. तसे मला आपणातलं तर प्रेम आहे, पण आपल्याकडे जे ग्रामीण क्षेत्र खेडेपाड्यात एवढं प्रेम आहे की लोक असे स्वतः बोलावतात किंवा कोणीपर्यंत घ्यायला पाठवतात. नाही चांगलं वाटते. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय
भा तू सांग, कोणा पै का आपण उठलेलो?
नाही, रेल्वेचा व्हिडिओ.
आपण कायच्या पै उठलो? हा रेल्वे आहे, सगळं काही आहे, रेल्वे पै सारखा विषय व्हायला बस झालं.
रेल्वे नसतं काय झालं असतं?
मग काय पा विमानाची वाट.
दोन दोन कॅमेरा, मी तिसरा जाऊ द्या मला दर्शन करायला.
तिकडे नको बोलू, मलाच फोन कर. असा आशीर्वाद
मागडी आला पाहिजे रे सुरज. छोट्या मागडी घेतो.
बोला श्री संत गजानन महाराज की. हा काय
ठीक आहे.
व्हिडिओ चालू आहे ना आता?
आता हे
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या गजानन महाराजची व्हिडिओ याची पूर्ण टीम भेटली आहे आपल्याला. आता व्हिडिओ बोला.
आम्ही आलो दर्शन करायसाठी गजानन महाराजाचे गुरुपुरुष अमृत योग आहे आज म्हणतात, म्हणून त्याच्यामुळे दर्शन करायसाठी आलो. आमचे तालुक्याचे अध्यक्ष आलेले आहे आपले <clears throat> Ravankar साहेब आणि विक्रमभाई आलेले आहेत आणि नरेश भाऊ आलेले आहेत. आता दर्शन करतो आणि
बोला श्री संत गजानन महाराज की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
छोट्या की जय.
अरे नाही तर काय आता युट्यूब इंस्टाग्राम वर काढा.
सुशील दा, आपण तो काढू फोटो. छोट्या काढ.
आपण दोघं.